हॅलो, नमस्कार. आज माझ्याकडनं चूक झालेली आहे व्हिडिओमध्ये, सांगते तुम्हाला समोर. पण आता रेसिपीकडे वळूया. एक वाटी गव्हाचं पीठ आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन, जिरे पावडर आणि जिरे अर्धी चमच, तिखट, मीठ, हळद हे छान आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. पीठ मळून घेऊया. छान व्यवस्थित घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे. एक 5 मिनिट आता साईडला ठेवूया पीठ. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटासा तुकडा आल्याचा, भरपूर सारा लसूण आणि एक 5 ते 6 हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर हे वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. मी 5 मिनिट आता पीठ छान व्यवस्थित भिजलेले आहे. याचे असे आता गोल गोल आपण शेंगोळे करून घेऊया. पाटावर पण असं लांब आकाराचं करून असे गोल शेंगोळे करता येतात. कोणाला पाटावर पण, मी पण असंच करून घेते आता याच्यात असे गोल गोल छान असे व्यवस्थित मी पूर्ण पिठाचे शेंगोळे करून घेते. पूर्ण पिठाचे शेंगोळे झालेले आहेत. आता हे वाटण आपण वाटलेलं आहे याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर खमंग अशी फोडणी करून घेऊया. 2 पळी तेल, जिरे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेले हे वाटण तर मंद आचेवर हे तेलामध्ये छान असं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. छान आपलं तेलामध्ये आता फ्राय झालेलं आहे वाटण. एक 10-12 कढीपत्त्याचे पाने आणि एक मोठा चमच तिखट आणि हळद हे पण आता तेलामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि एक 3 ग्लास पाणी उकळण्यासाठी. माझी चूक काय झाली ते सांगते. माझ्याकडनं याच्यासमोरचा व्हिडिओ डिलीट झाला शेंगोळी शिजताना, एवढाच आहे बघा, आणि मधला डिलीट झाला आणि हे नंतर शेंगोळ्याचे व्हिडिओ आहे. सॉरी बरं काय, पण मी व्हिडिओ टाकला. मग आता हे आपले असे मिक्स पिठाचे झणझणीत शेंगोळे.